लोहारा ते शेगाव रोडवरती अपघात, खोदून ठेवलेल्या रस्त्यामुळं झाला अपघात. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यात ग्राम लोहारा येथील युवक शैलेश जानकीराम इंदोरा, वय 20 वर्ष, हे आपल्या दुचाकीवरून लोहारवरून शेगावकडे जात असताना हनुमान मंदिराजवळील खड्ड्यात पडून अपघात झाला. रस्त्याला पडलेल्या भेगा बुजवण्याचं काम चालू, परंतु हा खड्डा 3 दिवसांपासून संबंधित ठेकेदारानं खोदून ठेवला होता, त्यामुळे सदर अपघात झाल्याचं बोललं जात आहे. शैलेश इंदोरा यांना लोहार येथील नागरिकांनी उपचारासाठी शेगाव येथील शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं, परंतु प्रकृती चिंताजनक असल्यामुळे अकोला येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलं होतं. शेगाव ते देवरी रोडवरती मोठ्या प्रमाणात भेगा पडल्यात. हे भेगा बुजवण्याचं काम थातुरमातुर पद्धतीने चालू आहे. खड्डे खोदून ठेवून 2 ते 3 दिवसांनी ते खड्डे बुजवले जात आहेत. तर याकडं संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन ज्या दिवशी खड्डे खोदले जातात त्याच दिवशी बुजवण्यात यावं अशी मागणी गावातील सुधन नागरिक करतायत. तरी शेगाव ते देवरी रोडवरती पडलेल्या भेगा बुजवून अपघात होणार नाही त्याची दक्षता संबंधित अधिकाऱ्यांनी घ्यावी अशी मागणी होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.